मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का 26 नोव्हेंबर हा संविधान दिन म्हणून का साजरा केला जातो? जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि जर माहीत नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. नमस्कार मित्रांनो, मी संस्कृती अळणे, तुम्हा सर्वांचं Daily Digital Kattaवर स्वागत आहे. आपण संविधान दिवस का साजरा करतो हे जाणून घेण्यासाठी आपल्याला आपल्या संविधानातील उद्देशिका म्हणजेच सरनामा माहीत असणे आवश्यक आहे. चला तर मग आपण सरनामा बघूया. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजकीय न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा गांभीर्यपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. तर मित्रांनो, जसं की आपण सरनामेमध्ये बघितलं की आपले संविधान हे 26 नोव्हेंबर 1949 रोजी बनवून तयार झाले व ते भारताच्या नागरिकांच्या वतीने सर्व संविधान सभेतील सदस्यांनी अंगीकृत केले म्हणजेच स्वीकारले आणि म्हणूनच आपण हा दिवस संविधान दिवस म्हणून साजरा करतो. तर मित्रांनो, तुम्हाला आता कळलंच असेल की 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिवस म्हणून का साजरा केला जातो. संविधान हे नेमके कोणत्या तारखेला लागू झाले आणि तो कोणता दिवस म्हणून ओळखला जातो हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.